रोपळे क गावचा नवा इतिहास घडत आहे. रोपळे क गावचे भाग्य बदलत आहे. गावच्या इतिहासात प्रथमच रोपळे गावातील रस्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे.
यावेळी रोपळे ते मुंगशी रस्त्यासाठी एक कोटी वीस लाख, रोपळे ते बिटरगाव आणि शिंगेवाडी एक कोटी चाळीस लाख रुपये, रोपळे ते नेरले पंचवीस लाख रुपये, रोपळे ते केम आणि वडशिंगे पाच कोटी पन्नास लाख रुपये, रोपळे ते केम चौक पाच लाख पन्नास हजार रुपये, पाथर्डी रस्ता ते कांबळे आणि घोडके वस्ती दहा लाख रुपये, कुरुडवाडी रस्ता ते सालीममाळी वस्ती तीन लाख रुपये, अण्णाभाऊ साठे नगर लक्ष्मी देवीसाठी सभामंडप सात लाख रुपये, तुळजा भवानी मंदिर सभामंडप सात लाख रुपये, ग्रामदैवत खजा खलील रही दर्ग्यात स्ट्रीट लाईट तीन लाख पन्नास हजार, संत सावतामाळी मंदिरासाठी दहा लाख निधी मंजूर करण्यात आला आहे. विकासाचे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून अखंडपणे माझे कार्य प्रामाणिकपणे सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे कार्य भरीव होत आहे. अशा गावांतील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. रस्त्यांचे भाग्य उजळत आहे, आपले गाव बदलत आहे, नवा आकार घेत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण साक्षीदार आहात. यापुढे देखील हे विकास कामे सातत्याने सुरू राहतील असे आश्वासन आमदार संजय मामा शिंदे यांनी दिले आहे. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Solapur.